हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
सत्तावीस मार्चला संगमनेर शहरामध्ये सकल हिंदू समाज मोर्चा काढणार होता. तो मोर्चा तात्पुरता स्थगित केला गेलाय. या संदर्भात महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं पत्रकार परिषद आयोजित केली गेली. प्रांताधिकारी कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेसाठी प्रांताधिकारी शैलेश हिंगे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, तहसीलदार धीरज मांजरे, मुख्याधिकारी राहुल वाघ यांची हजेरी होती. गेली दहा बारा दिवसांपासून संगमनेरमध्ये हिंदू मुस्लिम समाजात ज्या घटना घडतायत त्या संदर्भात सकल हिंदू समाजाच्या वतीनं जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंदू समाजाच्या ज्या मागण्या होत्या त्या संदर्भात प्रशासनानं समाधानकारक उपाययोजना सुरू केल्यात. प्रशासनाला सहकार्य म्हणून सध्या हा मोर्चा स्थगित करण्यात आला आहे, असं सकल हिंदू समाजाच्या वतीनं सांगितलं गेलंय.
आज सकल हिंदूचं नेतृत्व सर्वजण करत होते, तर आज आम्ही एक निर्णय घेतला की सत्तावीस तारखेला जो मोर्चा होणार होता त्याला स्थगिती सध्या स्थगित केलेला आहे. आम्ही हा मोर्चा आम्ही आमच्या ज्या मागण्या होत्या प्रशासनाशी, त्या मागण्या आम्हाला प्रशासनाने आश्वासन दिलं की तुमच्या जेवढ्या मागण्या आहेत त्या आम्ही मान्य करू. त्या मागण्या आमच्या मान्य नाही झाल्या तर आम्ही जूननंतर तो मोर्चा करणार आहे.
यावेळी प्रांताधिकारी शैलेश हिंगे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी या घटनांप्रकरणी माहिती देऊन सदरचा मोर्चा स्थगित झाल्याचं सांगितलंय.
सत्तावीस मार्चला होणाऱ्या मोर्चाबद्दल आज आयोग आयोजकांशी सकारात्मक चर्चा करण्यात आली. त्यांनी काही मुद्दे मांडले होते. त्या मुद्द्याच्या अनुषंगाने प्रशासनाने त्यांना जे जे मुद्दे कायद्याच्या चौकटीत आहेत, आचारसंहिता आता सध्या लागू आहे, तर त्याच्या अधीन राहून प्रशासन जे जे मुद्दे त्यांचे सोडवू शकतं तर ते मुद्दे त्यांच्या लक्षात आणून दिलेले आहेत आणि आयोजकांनाही ते पटलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आयोजकांनी आता आश्वस्त केलं आहे की सत्तावीस तारखेचा जो मोर्चा आहे ते त्यांनी स्थगित केलेला आहे. या निमित्तानं मी प्रशासनाच्या वतीने सर्व संगमनेर आणि तालुक्याच्या लोकांना आवाहन करतो की आपण तालुक्यामध्ये शांततेचं वातावरण कायम करावं.
दोन वेळा घटना घडल्या, दोन्ही वेळेस तीनशे सातचे गुन्हे आपण दाखल केले. त्यातल्या आरोपींना अनेक महिने जेलमध्ये राहावं लागलं.
आत्ताही पण कोलेवाडीची घटना, सॉरी जोरवे जोरवे नाक्याची मागची घटना आणि आता कोलेवाडी रोडची आत्ताची घटना, तर या दोन्ही भागात जर पुन्हा जर कोणी त्या ठिकाणी असा गैरप्रकार केला तर ते सुद्धा बिलकुल खपवून घेतलं जाणार नाही. आणि त्या ठिकाणी जे ग्रामीण भागातून येणारे शेतकरी आहेत, विद्यार्थी आहेत, महिला आहेत, अशांच्या बाबत जर कोणी काही ग्रुपने तिथं जर काही गैरप्रकार केला तर ते त्याच्यावरती प्रशासनाच्या वतीने अतिशय गंभीर कारवाई केली जाईल. हे सुद्धा मी आपल्याला सांगू इच्छितो. आपल्या मार्फतीने सुद्धा तो मेसेज जातो.
परवा सत्तावीस मार्चला सकल हिंदू समाजाच्या वतीनं मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र त्या अगोदरच प्रशासन आणि हिंदू समाजाचे कार्यकर्ते यांच्यात विचारविनिमय झाल्यामुळं आणि प्रशासनानं तात्काळ दखल घेत कार्यवाही सुरू केल्यामुळं हा मोर्चा तात्पुरता स्थगित केला गेलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.